काम, काम आणि फक्त काम. आता सध्या माझं हेच रुटीन झालंय. कारण कामं घरातली काहीच संपत नाहीये. सुट्टी असू दे किंवा सुट्टी नसू दे, ही माझी रोजचीच कामं झाली आहेत. आणि मला असं वाटतं ना, कधी-कधी मी माझ्याच हाताने कामं वाढून ठेवत असते. तर मला बाजार वगैरे भरला होता ना, तर थोडे कडधान्य संपले होते बरण्यांमधले, तर ते भरून ठेवायचे होते. तर मग म्हटलं ते भरून ठेवता ठेवता ना हा सगळा पसारा माझ्याकडून निघाला होता आणि ते उरकता उरकता मला इतका टाईम झालेला ना. आणि भाज्या पण आणून ठेवल्या होत्या. मला अजून पण 1 वीकच्या भाज्या आणून ठेवायच्यात, पण ज्या होत्या त्या पण साफ करून ठेवायच्या होत्या. तर सुट्टीच्या दिवशी आपली ही सगळीच कामं चालू असतात. असंही आज आम्हाला थोडं लवकरच उठायचं होतं, कारण अहोंचं आज बॉडी helthcheckup होतं. त्यासाठी ते सॅम्पल वगैरे कलेक्ट करायला येणार होते आणि त्यासाठी अर्ली मॉर्निंग आम्हाला उठावं लागणार होतं. आपल्याला असं वाटतं की काही त्रास नाहीये तर कशाला मग helthcheckup वगैरे करायचा, पण खरं सांगते, शरीरातले बरेच बदल असतात जे आपल्याला बाहेरून नाही दिसत. जेव्हा आपल्याला त्याचा त्रास व्हायला लागतो ना, तर तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला पण हे त्रास होऊ शकतात. आपली गाडी आपण वेळेवर सर्व्हिसिंगला देतो, पण स्वतःचं सर्व्हिसिंग मात्र पुढे ढकलत राहतो. पण नियमित helthcheckup जर आपण केलं तर छोटे छोटे प्रॉब्लेम्स मोठे होण्याआधीच कळून जातात आणि त्यासाठीच helthcheckup वेळेवर करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर चला, माझं हे काम वगैरे मी उरकून घेतलं होतं, कारण खूपच पसारा पडला होता आणि इतका पसारा पडलेला ना की मला ते उरकायलाच 1 ते 1:30 वाजले होते आणि जेवण वगैरे पण बनवायचं होतं. आपल्या हातून अशी कामं निघून जातात ना, जे की पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला चैन पण पडत नाही. तसंच माझं पण आहे. एकदा एक काम काढलं ना की ते पूर्ण होईपर्यंत मी दुसऱ्या कामाला हात घालत नाही. आणि असं पण सुट्टीच्या दिवशी काही जेवणाचं एवढं काही टेन्शन नसतं, त्याच्यामुळे अशी कामं काढायला पण जरा बरं वाटतं आणि त्यानिमित्ताने ही कामं पण उरकून जातात. सुट्टीचा दिवस हा आराम करायला असतो की कामं करायला असतो हे आपल्या बायकांना माहिती, कारण आपण त्याच दिवशी नेमकी सगळी कामं काढून ठेवतो आणि हे माझ्या बाबतीत तरी होतंच. तुमच्या बाबतीत होतं काही मला नक्की सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.